राज्यामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी चर्चेत असलेल्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांचा निकाल लागलेला आहे. यामध्ये आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली युवा सेनेनं पुन्हा एकदा बाजी मारल्याचं चित्र दिसून आलं. सिनेट निवडणुकांमध्ये मिळालेल्या यशानंतर जल्लोष करत karjat खालापूरमधले कार्यकर्ते नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली मातोश्रीवर दाखल झाले. पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करत नितीन सावंत यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. आगामी विधानसभा निवडणुकांच्या बैठकीसाठी karjat खालापूरमधले कार्यकर्ते नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली मातोश्रीवर दाखल झाले. उद्धव ठाकरे यांनी नितीन सावंत यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याची चर्चा ऐकायला मिळते. नितीन सावंत यांना कामाला लागा असे आदेशसुद्धा उद्धव ठाकरे यांनी दिलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत असणार असा जल्लोष कार्यकर्ते करत आहेत. या भेटीदरम्यान असाच विजय karjat खालापूरमध्ये हवा आहे अशी चर्चा उद्धव ठाकरे यांनी नितीन सावंत यांच्याशी सुद्धा केली असावी. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नितीन सावंत यांनी उद्धव ठाकरे यांची घेतलेली भेट राजकीय पटलावर मात्र चर्चेचा विषय ठरलेली आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.